नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही ग्रामपंचायतीत काम केले, पंचायत समितीत काम केले, जिल्हा परिषदेत काम केले, जिल्हा परिषदेच्या स्टँडिंगमध्ये आपण काम केले. या संपूर्ण कामाचा, अनुभवाचा विकास निधी आणण्यासाठी भविष्यात काय उपयोग होईल काय? तुमचा काय अनुभव आहे?
नक्कीच सर, भविष्यामध्ये विकास निधी आणायला मला ज्या ज्या क्षेत्रामध्ये मी राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं, त्यामध्ये सुरुवातीला ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, नंतर पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, नंतर जिल्हा परिषद, नंतर स्टँडिंग कमिटीच्या माध्यमातून असेल, की ग्रामीण भागामध्ये विकास करायचा असेल तर कशा पद्धतीने निधी आणावा लागतो आणि तो निधी आणण्याच्या करता पाठपुरावा कशा पद्धतीने करावा लागतो, यासाठी की आपण पाहतो की महाराष्ट्राचं विधिमंडळ असेल तर पुणे झेडपीला त्या ठिकाणी मिनी मंत्रालय असं म्हणलं जातं की विधिमंडळाच्या बरोबरीने कामकाज कशा पद्धतीने पुणे जिल्हा परिषदेमध्ये चालतं, की त्याच पद्धतीचे डिपार्टमेंट, त्याच पद्धतीचे त्या अद्ययावत असे ऑफिसेस असतील किंवा असं कामकाज करण्याची संपूर्ण यंत्रणा ही मिनी मंत्रालय म्हणून पुणे जिल्हा परिषदेत पाहिली जाते. मग आज पुणे जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून काम करत असताना किंवा पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये की ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या ग्रामीण भागाच्या विकासाचा हा कणा आहे, याच्या माध्यमातूनच तुम्ही ग्रामीण भागाचा विकास करू शकता. त्यामध्ये शिक्षणाची जबाबदारी संपूर्ण पुणे जिल्हा परिषदेने स्वीकारलेली आहे. त्या ठिकाणी आरोग्याचं संपूर्ण जबाबदारी जिल्हा परिषदेकडे, छोटे पाटबंधारे विभाग असेल, महिलांचं बचत गट सक्षमीकरण असेल किंवा झेडपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरोग्य झालं, शिक्षण झालं, पाटबंधारे झालं किंवा अंगणवाडी असेल, महिला बचत गट असेल, अशा वेगवेगळ्या रस्ते आहेत, छोटे बंधारे आहेत, पाणी पुरवठा योजना आहेत, स्मशानभूमी आहे, दशक्रिया घाट सुधारणा आहे किंवा उपकेंद्रांची दुरुस्ती असेल, शाळांची दुरुस्ती असेल की वेगवेगळी जी जी काही माणसाला ग्रामीण भागातील जीवनावश्यक वस्तूमध्ये किंवा जीवनावश्यक गोष्टीमध्ये जिल्हा परिषद प्रत्येक त्या ठिकाणी क्षेत्राला त्या नागरिकाला समाधान करू शकते, एवढ्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम, एवढी मोठी डिपार्टमेंट व्यवस्था जिल्हा परिषदेकडे की आरोग्याच्या माध्यमातून असेल तर आता माझ्या बेलसर माळशेज जिल्हा परिषद गटामध्ये 2 उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र येत आहेत, एक माळशेजचं एक बेलसरचं आहे. चांगल्या पद्धतीचं अद्ययावत असं आरोग्य उपकेंद्र त्या ठिकाणी काम करतायत. ते जवळपास 200 ते 250 रोजची OPD, म्हणजे आरोग्यामध्ये आरोग्याचे प्रत्येक एखादी माता व भगिनी गरोदर असेल तिच्यासाठी मार्गदर्शन असेल, तिचा औषध उपचार असेल किंवा वेगवेगळ्या मातांना पोषक आहार असेल किंवा लहान मुलांना कुपोषणाच्या माध्यमातून खाद्यपदार्थ देऊन त्याचं कुपोषणमुक्त करण्याची भूमिका असेल, अशा वेगवेगळ्या आरोग्याच्या बाबतीत किंवा ॲनिमियाच्या सारखा जो आजार आहे जो महिलांना त्या ठिकाणी ग्रासतोय त्याच्यासाठी उपाययोजना असेल, अशी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आरोग्याचे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी जिल्हा परिषद करते. नंतर शिक्षणामध्ये पाहिलं की शाळा असतील, वर्गखोल्या असतील किंवा शिक्षकांचे प्रश्न आहेत, कमी त्या ठिकाणी शिक्षक आहेत, ते शिक्षक देण्यासाठीची भूमिका असेल, ही जो काही शिक्षणाचा ग्रामीण भागामध्ये जे काही प्रसार माध्यमच्या माध्यमातून प्रसार सुरू आहे हो फक्त जिल्हा परिषदेच्याच शाळामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची गुणवत्ता, दर्जेदार गुणवत्ता आणि दर्जेदार शिक्षक देण्याचं काम हे जिल्हा परिषद त्या ठिकाणी करताना आपण पाहतोय. बंधाऱ्याच्या माध्यमातून पाहिलं तर आपल्या करा नदीवरती अनेक बंधारे आहेत, त्यामध्ये जिल्हा परिषदेचा मोठा वाटा आहे की झेडपीचे बंधारे त्या ठिकाणी करा नदीवरती किंवा साठवण बंधारे असतील, तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी साठवण बंधारे असतील, लघु बंधारे असतील, ही बांधण्याचं काम जिल्हा परिषदेने केले आहे आणि त्याचा उपयोग आपल्याच भागातील शेतकऱ्यांना झालेला आहे की बंधारे बांधल्याच्यामुळे पाणी वाढलं, त्यानंतर शेती पिकली आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं. नंतरच्या काळामध्ये साठवण बंधाऱ्याच्या नंतर पिण्याच्या पाण्याची योजना आहेत. आता जलजीवन मिशनमधून 250 कोटी रुपयाची कामं हे तालुक्यामध्ये सुरू आहेत, परंतु ह्याचं संपूर्ण नियोजन हे जिल्हा परिषदच करते की प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पाणी नेण्याचं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून सुरू आहे, पण ते अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी चांगल्या नेतृत्वाची गरज आहे आणि मग त्या पद्धतीने चांगलं काम झालं पाहिजे. शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रशिक्षण असेल, नवनवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतकरी मेळावे असतील, मार्गदर्शन शिबिर असेल किंवा शेतकऱ्यांना कमी अनुदानामध्ये शेतीपूरक किंवा शेतीची अवजारे असतील, तर शेती पंप असेल, मिल्किंग मशीन असेल, खुरपं असेल, विळे असेल, विद्युत मोटर असतील, कडबाकुट्टी असेल, हे अनेक हजारो लाभ त्या ठिकाणी आम्ही झेडपीच्या माध्यमातून तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलेले आहेत. असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. महिला सक्षमीकरणाचा भाग घेतला तर जवळपास 15,000 बचत गट ह्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत आहेत की त्यांना त्या बचत गटांना निधी उपलब्ध करून देणे, 15,000पर्यंत बीज भांडवल की कुठल्या प्रकारचं त्याला व्याज आकारायचं नाही, त्या बचत गटाला 15,000 रुपये द्यायचं, त्याचं त्यांनी त्या ठिकाणी महिलांच्या काही वैयक्तिक गरजा असतील, अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी त्याचा वापर करायचा, त्यांची बचत असेल त्या बचतीच्या माध्यमातून असं महिलांना छोटे छोटे उद्योग उभे करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून काम त्या ठिकाणी जिल्हा परिषद करते. हे जिल्हा परिषद थोडक्यात हे पुणे जिल्ह्याचं मिनी मंत्रालय आणि या मिनी मंत्रालयामधून सर्व घटकाला न्याय देण्याची भूमिका जिल्हा परिषद त्या ठिकाणी करते आणि त्या जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याचा मान मला या भागातील लोकांच्यामुळे मिळाला आणि तो मान मिळाल्याच्या नंतर मी जिल्हा परिषद सदस्य, स्टँडिंग कमिटीचा सदस्य म्हणून या भागातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत त्या ठिकाणी न्याय देण्याचा किंवा विकासाची गंगा आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.